माझी सूचना आहे की नव्या चेहऱ्यांना संधी देऊ आणि बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थेत नवीन लोकच पुढे येतील आता दोन प्रकारची मानसिकता असेल पैसे नाहीत आम्हाला काय जमणार नाही असं म्हणणारा एक मोठा वर्ग आता निघेल कारण समोरच्याकडून एवढे गले लठ्ठ म्हणजे हा पक्ष एका वॉर्डात पाच कोटी देणार दुसरा म्हणतो आमचा पक्ष तीन कोटी देणार तिसरा पक्ष म्हणतो सात कोटी देणार असे आकडे मोठ्या महापालिकांचे चालले आणि त्यामुळं एवढी रेलचेल आहे माझं मत आहे पैसा फार महत्वाचा नसतो तुम्ही माणसांपर्यंत पोचणार असाल तर माणसं तुमच्या मागे लागतील तुम्ही माणसांपर्यंत पोचला नाही नुसते पैसे पाठवले तरी मतं येत नाही त्यामुळे माणसांपर्यंत पोचण्याची यंत्रणा नव्या पिढीतल्या तरुण मुलांची I put